लढलो होतो त्यावेळेस तीस तेवीस जागा मिळाल्या होत्या. आता चार पाच जागावर ती कुत्रा टाकले हाडकं,
हम्म.
कोण म्हणाला असं?
ते हाडकं फेकल्यासारखं त्यांची गत झालेली आहे.
<laughs> संजय राऊतला एक सांगा, आता तू बडबड बंद कर, कामाला लाग. जेवढं पक्ष आता तू बाकी ठेवलेला आहे त्याला एकदा डुबवून टाक. एकदाचा तो पक्ष डुबवला की तुझ्या आत्मा सुद्धा शांत होईल आणि शरद पवारच्या साहेबांच्या घरी जाऊन एक कौतुकाची थाप पाठीवर मारून घे. तुमच्यामुळं मी उबाठा गटाला संपवलं, हे क्रेडिट घेण्यासाठी हे बेताल वक्तव्य कर. तुमचे इतर सहकारी सुद्धा तसेच वक्तव्य करतात. एकीकडे उठाबा गटाचे नेते तुळजाभवानीची शपथ घेतात आणि दुसरीकडे एक जण बाई बसली म्हणून म्हणतात. हे तुमची ही नीतिमत्ता जी आहे ही लोकांना कळालेली. देवाचा वापर सुद्धा तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी करतायत हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. म्हणून त्यांनी आता कितीही बोंबल्या मारल्या, किती कुणाला पायघड्या टाकल्या तरी जनता त्यांना आता फसणार नाही. आणि संजय राऊतने ज्या मर्दुमकीने पक्ष डुबवायला निघालाय त्याचा तर निश्चित विजय होणार आहे.
काँग्रेसने जोरदार तयारी सुरू केली. काल त्यांची एकोणपन्नास जणांची यादी जाहीर झालेली आहे आणि आज.